लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नवी जयंती निमित्त शाहू स्मारक दसरा चौक Kolhapur येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावर आधारित भव्य आणि दिव्य प्रदर्शन भरवण्यात आले. हे प्रदर्शन मराठा महासंघाचे अध्यक्ष माननीय वसंतराव मुळीक यांच्या नेतृत्वाखाली भरवण्यात आले आहे. याला तालुक्यासह जिल्ह्यातील विविध मान्यवरांनी भेट दिली. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना वसंतराव मुळे यांनी या प्रदर्शनामध्ये कोणत्या प्रकारचे प्रदर्शन असावे आणि ते कोणत्या आधारित असावे याविषयी बोलताना वसंतराव मुळीक यांनी आपल्या मुलाखतीत सांगितलं. मच्छिंद्र पाटील, महाराष्ट्र राज्य चर्मकार कल्याण फाउंडेशनचे राज्य अध्यक्ष गोकुळ कांबळे, अखिल महाराष्ट्र चर्मकार समाजाचे राज्य अध्यक्ष रघुनाथ मोरे साहेब, चर्मकार कल्याण फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष संभाजीराव चव्हाण, चर्मकार फाउंडेशन समाज वधूवर संचालिका सुमनताई पवार, वधूवर सूचक काकासाहेब मोरे आदींनी या प्रदर्शनास भेट दिली. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
मी Satark Live News करवीर तालुका पत्रकार ज्योतिराम घोडके वडणगे. नाना, आज तुम्ही या मराठी महासंघामध्ये जे काम करताय ते तुमचं काम अगदी नाना उल्लेखनीय असं वाटतंय आणि आज तुम्ही मोठ्या प्रमाणात शाहू स्मारक इथं जे प्रदर्शन भरवलंय, मला वाटतं उद्या जयंतीचे औचित्य साधून एक तुम्ही चांगलं एक व्यासपीठ असं आम्हा लोकांना किंवा प्रेक्षकांना करून दिलंय, याबद्दल नाना तुम्ही मला थोडं मार्गदर्शन करावं.
सामाजिक समतेचे पुरस्कर्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून शाहू महाराजांनी जे आपल्या जीवनामध्ये काम केलं, पुरी हयात एक सामाजिक समतेसाठी आणि सर्वसामान्य दीनदलितांना आपल्या पोटाशी धरून त्यांनी जे काही काम केलं ते काम करत असताना शाहू महाराजांनी सामान्यातल्या सामान्य लोकांना जी मदत केली आणि जे काही नवीन नवीन त्यांनी योजना आखल्या त्यामध्ये सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, जलविषयक असेल, वेगवेगळे विषय असे होते की अगदी शेतीचे प्रदर्शनापासून त्यांनी केलेल्या कामाचे आज जवळजवळ हजारो ठराव आहेत, त्याचे आठशे बुकं Kolhapur मध्ये आहेत. तर ते विशेषतः यामध्ये आपण पाहत असताना सार्वजनिक ठिकाणी विटा पाळू नये किंवा अमेरिकेसाठी शेती शिक्षणासाठी जाताना बिनव्याजी कर्ज योजना असेल, त्याचबरोबर अगदी दलितांच्या तलावामध्ये पाणी मिसळत असताना ते बंद करणे असेल किंवा अगदी प्रत्येक समाजाला आणि प्रत्येक घटकाला त्यांनी सांगत असताना आत्ता आपला जो देश आहे तो पर्यावरण आणि ह्याच्यामध्ये अतिशय अडकलेला आहे. आपलं पा पाणी जे आहे ते पाणी इतकं अशुद्ध होत निघालं की सगळ्या नद्या आपल्या प्रदूषण युक्त झालेल्या आहेत. तर शाहू महाराजांनी त्यावेळी जग देशाचा दौरा करत असताना काशी या ठिकाणी त्यांनी अशुद्ध पाण्यात स्नान केलं, ते घाणेरड्या पाण्यात मी स्नान करणार नाही म्हणून सांगितलं. अशा पद्धतीनं त्यांच्या जीवनामध्ये जे प्रसंग आपल्या पंचगंगा नदीवर घडले की वेदोक्त आणि पुराणोक्त, त्यानंतर त्यांना इतके त्याच्यामध्ये बदल झाले की त्यांनी कुठल्याही माणसाला माणसाप्रमाणे वागणूक दिली पाहिजे अशा पद्धतीचे जे त्यांनी काम केलेलं आहे ते समाजापुढे येणं आणि Kolhapur एक सामाजिक समतेची नगरी आहे हा सलोखा जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे. त्या भावनेतून आम्ही अनेक वर्ष या ठिकाणी शाहू महाराजांच्या जीवनावर चित्रमय प्रदर्शन आणि त्यांचे आदेश ते पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये येईल की बाबा साध्यातला साधा म्हणजे की अगदी म्हणजे त्यांनी कुणाला सुद्धा छापाला पैसे देत असताना, मदत करत असताना एका कुलकर्ण्यांची तक्रार आली की कुलकर्ण्यांना घेत नाही, त्यांनी सांगितले नोकरीमध्ये सर्वांना मोकळीक आहे. म्हणजे असं करत असताना Kolhapur आतली जेवढी वसतिगृह आहेत ती सगळी वसतिगृहाला सगळे साध्यातले साधी कामं त्याची इतकी आहे की ती आपण ते आकाशाएवढं त्यांचं काम होतं ते या ठिकाणी मांडण्याचा एक आम्ही प्रयत्न केलेला आहे. मी वसंतराव मुळीक, मराठा महासंघ राष्ट्रीय उपाध्यक्ष.
ठीक आहे ना, तुम्ही आज आमच्याशी मनसोक्त असं एक गप्पा मारल्या किंवा ज्या घडामोडींचा तुम्ही आम्हाला ज्या आठवणीला उजाळा दिला, असंच कार्यक्रम तुमच्या हातून नाना घडावा. मी सतर्क लाईव्हसाठी वडणगेहून ज्योतिराम गोडके, वडणगे, तालुका करवीर.
नमस्ते.